जंगलातील मजुरांचे साकोलीत आंदोलन, विविध मागण्यांकडे वेधले लक्ष, व्याघ्र प्रकल्पाच्या कार्यालयाबाहेर धरणे. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. नागझिरा नवेगाव व्याघ्र राखीव क्षेत्र कार्यालय साकोली समोर जंगलातील वनमजुरांनी काम बंद करून आपल्या मागण्यांसाठी आज सोमवारी आंदोलन केले. या आंदोलनात पन्नासहून अधिक वनमजुरांनी भाग घेतला. उपसंचालक कार्यालयात अधिकाऱ्यांशी चर्चा करून मागण्यांकडे लक्ष वेधण्यात आले. महाराष्ट्र राज्य वनरक्षक, वनपाल व वनकर्मचारी संघटनेचे केंद्रीय संघटक ललित उचीबगले म्हणाले, वनमजुरांच्या विविध मागण्यांच्या संदर्भात नागझिरा नवेगाव वन्यजीवचे संचालक, उपसंचालक यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांनी आश्वासनाव्यतिरिक्त काही दिले नाही. आता वनमजुरांना आठ तासापेक्षा जास्त कामे देण्यात येऊ नये असे शासनाचे आदेश आहेत, परंतु वनमजुरांना चोवीस तास कामाच्या ठिकाणी राहावे लागते. वन परिक्षेत्र अधिकारी ए व्ही लांबट यांनी वनमजुरांच्या तीस किलोमीटर पर्यंत बदल्या केल्या आहेत. वनरक्षकांना विश्वासात घेऊन या बदल्या करायला हव्या होत्या. कोणता वनमजूर कोणत्या प्रकारची कामे करतो याची जाणीव वनरक्षक, वनपाल यांना असते, परंतु लांबट यांनी हेतुपरस्पर वनमजुरांना त्रास देण्यासाठी बदल्या केल्या आहेत. वनमजूर हे चोवीस तास जंगलात कामे करतात, मात्र त्यांच्याकडे ओळखपत्र नसते. अशावेळी ओळखपत्र नसल्याने संशयित म्हणून पोलीस वनमजुरांनाच घेऊन जातात. त्यामुळे मजुरांना हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. वनमजुरांच्या सेवाज्येष्ठता याद्या तयार केल्या गेल्या आहेत, मात्र त्याची अंमलबजावणी केली जात नाही. नागझिऱ्यात बरेच वनमजूर काम करतात, त्यांच्या मागण्यांसाठी हे आंदोलन करावे लागले असल्याचे ललित उचीबगले यांनी सांगितले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.